स्वराज्याचा छावा. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला पुरंदर किल्ला जणू आभाळाशीच स्पर्धा करत होता. याच बुलंद आणि अजिंक्य किल्ल्यावर एक मंगल दिवस उगवला होता. तो दिवस होता मे चौदा सोळाशे सत्तावन्न. अवघा किल्ला फुलांनी आणि तोरणांनी सजला होता, कारण आज स्वराज्याला एक छोटा युवराज मिळणार होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी महाराणी सईबाई यांच्या डोहाळ जेवणाची तयारी सुरू होती आणि साऱ्या रयतेचे डोळे या शुभ क्षणाकडे लागले होते. आणि अखेर तो सुवर्णक्षण आला. किल्ल्यावर सनई चौघड्यांचे सूर घुमले, तोफांचे आवाज दणाणले आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या गजराने आसमंत दुमदुमून गेला. महाराणी सईबाईंच्या पोटी एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला होता. स्वराज्याचा वारस आला होता. राजमाता जिजाऊंनी त्या लहानग्या जीवाला हातात घेतले तेव्हा त्यांच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. ही आनंदाची बातमी वाऱ्याच्या वेगाने दौडत शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली, जे त्यावेळी एका महत्त्वाच्या मोहिमेवर होते. बातमी ऐकून महाराजांचा ऊर अभिमानाने भरून आला. त्यांनी आपल्या मोठ्या भावाच्या संभाजीच्या आठवणीत या पुत्राचे नाव संभाजी ठेवण्याचा निर्णय घेतला. पुरंदर किल्ल्यावर मोठ्या थाटामाटात बारशाचा नामकरण विधी सोहळा पार पडला. जिजाऊंनी त्या लहानग्या राजकुमाराला पाळण्यात घातले आणि मोठ्या मायेने त्याचे नाव ठेवले वजा संभाजी. सगळ्यांनी बाळावर फुलांचा वर्षाव केला आणि स्वराज्याच्या भावी छत्रपतीला आशीर्वाद दिले. संभाजी राजांचा जन्म म्हणजे केवळ एका पुत्राचा जन्म नव्हता, तर ते स्वराज्याच्या स्वप्नाचे पुढचे पाऊल होते. हा केवळ राजकुमार नव्हता, तर रयतेचा भावी रक्षणकर्ता होता. लोक प्रेमाने त्यांना छावा म्हणू लागले, म्हणजेच सिंहाचा बछडा. पण दुर्दैवाने हा आनंद फार काळ टिकला नाही. संभाजीराजे अवघे दोन वर्षांचे असताना त्यांच्या आई महाराणी सईबाई यांचे आजारपणामुळे निधन झाले. लहानग्या शंभूराजांवरील मायेचे छत्र हरपले. तेव्हा त्यांच्या आजी राजमाता जिजाऊ पुढे सरसावल्या. जिजाऊंनीच शंभूराजांना आईची माया दिली. त्यांनी ठरवले की हा केवळ लाडात वाढणारा राजकुमार नाही, तर पित्याप्रमाणेच पराक्रमी आणि विद्वान राजा झाला पाहिजे. जिजाऊंनी त्यांना लहानपणापासूनच रामायण महाभारतातील शौर्याच्या आणि न्यायाच्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. Shivaji Maharaj जेव्हा मोहिमेवरून परत येत तेव्हा आपला सगळा वेळ ते शंभूराजांना देत. ते त्यांना खेळता खेळता तलवारबाजीचे आणि राजकारणाचे धडे देत, नकाशावर शत्रूचे प्रदेश दाखवत आणि रयतेची काळजी कशी घ्यावी हे स्वतःच्या उदाहरणातून शिकवत. पुरंदर किल्ल्याचा प्रत्येक दगड आणि प्रत्येक बुरुज या लहानग्या छाव्याच्या बाललीलांनी पावन झाला होता. किल्ल्यावरील मावळे आणि अधिकारी त्यांचे खूप लाड करत. हा लहान मुलगा पुढे जाऊन स्वराज्याचा महान छत्रपती होणार याची त्यांना खात्री होती. अशा प्रकारे पुरंदरच्या बुलंद किल्ल्यावर जिजाऊंच्या मायेच्या सावलीत आणि शिवाजी महाराजांच्या कणखर संस्कारात स्वराज्याच्या या छाव्याची जीवनगाथा सुरू झाली. त्यांचा जन्म ही स्वराज्याच्या इतिहासातील एक सोनेरी पहाट होती, जी भविष्यात एका तेजस्वी सूर्याची नांदी ठरणार होती.